आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर.
व्यासपीठावर असलेले आपल्या तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी नगराध्यक्ष आणि या पुतळ्यासाठी तांत्रिक बाबीत ज्यांनी सातत्याने लक्ष दिले ते आदरणीय रफिकभाई नदाफ, युवा सेनेचे प्रमुख सागर पाटील, सर्व व्यासपीठावरचे जयंती उत्सवाचे नेते, अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, सर्व मंडळ, जमलेल्या माझ्या सर्व बांधवांनो, माझ्या भगिनींनो, आज सांगोला तालुक्यासाठी हा सोन्याचा दिवस आहे. ज्ञानेश्वरांनी एका ओवीत आजी सोनियाचा दिनो मी अमृते पाहिला. हे दिवस सोन्याचा तर आजचा आहे, पण त्यावर अमृताचा वर्षाव होतोय अशा भावना व्यक्त करण्याचा असा दिवस आहे. आज भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे या ठिकाणी आगमन झालं. ही सगळी दिसणारी तरुण पिढी माझ्या समोर दिसते आणि यात बऱ्यापैकी कमी लोक असतील की ज्यांनी अर्ध पुतळा बसवत असताना त्याही कार्यक्रमाला हजर होते. आपल्या तालुक्याचे स्वर्गीय आदरणीय भाई गणपतरावजी देशमुख साहेब तथा आबासाहेब यांच्या शुभास्ते तो पुतळा बसवत असताना त्या कार्यक्रमाला मी स्वतः होतो. मी खर्डीचा चिंतामण रोगे आणि ढोबळे सर आम्ही शरद पवारांच्या समाजवादी काँग्रेसचं काम करत होतो आणि त्यावेळी समाजवादी पुरोगामी सरकार होतं आणि त्यावेळी पंढरपूर कॉलेजवरून या कार्यक्रमाला आम्ही आलो होतो. तो दिवस मला आज माझ्या डोळ्यासमोर सगळ्या आठवणी तरळून गेल्या.
आज हा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी येत आहे. हा खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांसाठी तमाम सांगोला तालुक्यातील 3.5-4 लाख लोकसंख्येसाठी स्वाभिमानाचा अभिमानाचा दिवस आहे. प्रत्येक मानवाच्या जीवनात, प्रत्येक माणसाच्या जीवनात काहीतरी स्वप्न उराशी बाळगून तो माणूस जीवन जगत असतो. आणि या पुतळ्यापासून दररोज जात असताना मला नेहमी वाटायचं की सोलापूरला ज्या पद्धतीचा पुतळा पार्क मैदानाजवळ झाला, पंढरपूरला पुतळा ज्या पद्धतीनं झाला त्या पद्धतीचा पुतळा आपल्या सांगोल्यात असावा. आणि त्या दिशेनं अध्यक्ष तानाजी बापूची या ठिकाणी मी सातत्यानं संपर्कात होतो. आता अनेक जण गेले, बलबीर गेला, सूरज गेला, चळवळीतले अनेक कार्यकर्ते आपल्या बरोबर आज नाहीत या ठिकाणी. परंतु आपल्या सर्वांच्या प्रेमातून, आपल्या सर्वांच्या कष्टातून आज एक हा बहुमोल दिवस आपल्या सर्वांच्या भाग्यात आला. आणि आपण तीन पिढ्या, आबासाहेबांची पहिल्या पिढीनं या ठिकाणी पहिला पुतळा उभा केला, माझ्या पिढीनं हा दुसऱ्या पुतळ्याचं, या पूर्णाकृती पुतळ्याचं बऱ्यापैकी काम केलं आणि आज तिसरी पिढी आपले आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुखांच्या रूपाने या पुतळ्यासाठी पुन्हा काम करताना भविष्यात तुम्हा आम्हाला सर्वांना दिसलं. आमदार साहेबांनी या ठिकाणी सांगितले की निधी लागणार आहे, ती कमी पडणार नाही. निश्चितपणानं डॉक्टर बाबासाहेब देशमुख हा निधी आपल्याला उपलब्ध करून देतील, या बाबतीत मला कोणतीही शंका नाही. परंतु काय अडचण आली, चुकून आली तर, कारण दोन्ही खाती नगर विकास आहे शिंदे साहेबांकडे आणि निधीचं सगळ्यात महत्वाचं खातं पर्यटन आहे शंभूराज देसाईकडे, दोन्ही खाती शिवसेनेकडे आहे. आपल्या आमदार साहेबांबरोबर मी स्वतः बरोबर जाऊन निधी लागेल तेवढा तुम्हाला घेऊन येतो. ज्या दिवशी तुम्ही मागणी करणार आणि आमदार साहेब जायचं म्हणतील त्यावेळी त्यांच्याबरोबर मी स्वतः जातीनं जाईल. आपलं हे स्वप्न आहे सगळ्यांचं.
हे भव्य दिव्य स्वप्न साकार करण्यासाठी पैसा ही अडचण अजिबात येणार नाही, एवढा आम्हा दोघांच्या माझ्या वतीनं बाबासाहेबांच्या वतीनं मी शब्द तुम्हाला देतो की तुमच्या मनातलं जे शिल्प आहे ते सगळं पूर्ण करेपर्यंत प्रत्येक गोष्टीला पैसा या ठिकाणी निश्चितपणानं आपण मिळवू आणि एक चांगलं असं सुंदर या ठिकाणी जाता जाता दर्शन माणूस थांबला पाहिजे. नागपूरला कोल्हापूरला जाणार किंवा गाडी थांबली पाहिजे, 2 मिनिटं उतरून त्यानं बघितलं पाहिजे, एवढं हे सगळं सुंदर आपल्याला बनवायचं आहे. त्यासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करू. आज माता भीमाई यांच्या या जयंतीच्या निमित्तानं त्यांना मी नम्र विनम्र माझ्या आईला या ठिकाणी अभिवादन करतो. तुम्हा सर्वांना त्या जयंतीच्या मी शुभेच्छा देतो. आणि आज आपले मित्र, माझा मित्र एक मिलिंद बनसोडे याचा वाढदिवस आहे, त्यालाही माझ्या मी मनापासून या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एक वेळ आपल्या सर्वांना आजच्या या शुभ दिनाच्या शुभेच्छा देऊन माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगोला नगरीच्या इतिहासामध्ये आज या भारतभूमीचे सुपुत्र महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा या चबुतऱ्यावरती आगमन होत असताना आज महामाता भीमाई रमाजी आंबेडकर यांची 171वी जयंती आहे आणि मंचावर उपस्थित या तालुक्याचे माजी आमदार, आमच्यासारख्या तरुणांचे मार्गदर्शक माननीय ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील, मंचावर उपस्थित आंबेडकरवादी चळवळीचे सर्व नेते मंडळी आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक मंडळ, मंचावरील सर्व मान्यवर, समोर बसलेले उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्रांनो, सर्वांना सर्वप्रथम जय भीम, जय भीम. आवाज येत नाही. जय भीम, जय भीम. मला वाटतं सकाळपासून उन्हामध्ये आपण सर्वजण मोठ्या उत्साहामध्ये स्वागत केले, त्याच्यामुळे थकले असणार आहात. या तालुक्याचं ज्यांनी 60 वर्ष प्रतिनिधित्व करत असताना सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन हा तालुका आणि मतदारसंघ शांततेत टिकला पाहिजे यासाठी कष्ट घेतले असे स्वर्गीय डॉक्टर भाई गणपतरावजी देशमुख साहेबांनी 1978 साली याच जागी अर्धाकृती पुतळ्याचं नियोजन केलं होतं आणि स्वर्गीय आबासाहेब हयात असताना पूर्णाकृती पुतळ्याचा प्रस्ताव आपल्या जयंती उत्सव मंडळाला पाठवण्यासाठी विनंती केली होती आणि त्याच्यानंतर 2019 ते 2024 दरम्यान ॲडव्होकेट शहाजी बापू आमदार असताना शहाजी बापूंनी ती जबाबदारी उचलून या ठिकाणी स्वर्गीय आबासाहेबांच्या जो विचार होता त्याला साथ देऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या सांगोला नगरीमध्ये पूर्णाकृती पुतळा व्हावा याच्यासाठी सर्वांनी कष्ट घेतलं. बापूंनी सरकार दरबारी मागणी करून निधी उपलब्ध करून दिला आणि ज्या महामानवाने समता, बंधुता आणि स्वातंत्र्य हे आपल्याला संविधानाच्या माध्यमातून दिलं गेलं आणि त्या महामानवाचा पुतळ्याचं आगमन आज सांगोला नगरीमध्ये होते, हे तुम्हा सर्वांसाठी या सांगोला नगरीच्या इतिहासासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. आज महामाता भीमाईंचा आज 171वी जयंती आहे. निश्चितपणे तुम्हा सर्वांना त्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज या ठिकाणी फारुकीबाईंनी संविधानाची प्रत वाटण्याचा चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. भविष्य काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार टिकला पाहिजे, संविधान टिकलं पाहिजे आणि संविधानाची अंमलबजावणी 1960 सालापासून या देशामध्ये होतीये. तो विचार टिकवण्यासाठी आपण सर्वजण भविष्य काळामध्ये काम करूया. बरचसं काम अपूर्ण आहे. तर जयंती उत्सव मंडळाला मी लोकप्रतिनिधी या नात्याने तुम्हाला शब्द देतो की इथून पुढचं जे काही तुम्हाला सुशोभीकरणाचं काम असेल त्याला एकही रुपया निधी कमी पडू देणार नाही. हा लोकप्रतिनिधी या नात्याने तुम्हाला विश्वास देतो. आणि आज पुतळा आणताना मुंबईपासून सांगोल्यापर्यंत सर्वांनी कष्ट घेतले. तुम्हा सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि आभारी मानतो. त्याचबरोबर हा पुतळा ज्यांनी तयार केला असे कारागीर आणि या पुतळ्याच्या आगमनासाठी धम्मविधीसाठी आलेले कोल्हापूरहून आलेले बनते साहेब असतील, बनते संबोधी आणि बनते गोविंदा मानोबा यांचंही मी आमच्या या सांगोला नगरीमध्ये तुम्ही एवढ्या महत्वाच्या क्षणी आला त्याबद्दल तुम्हा सर्वांचं अंतकरण पूर्वक आभार मानतो. जयंती उत्सव मंडळाचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम.